नमस्कार, रानभाजी महोत्सवामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी ज्योती देवतारे, वर्धा. आज मी बनवणार आहे अळूच्या पानांचं फुलकं. अळूच्या पानांमध्ये ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. पहिली गोष्ट, तणावापासून दूर राहता येतं. व्हिटॅमिन ए असल्यामुळे डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. अळूच्या पानांमध्ये फायबर असल्यामुळे पोटाचे देखील आरोग्य चांगलं राहतं. आणि आता आपण याच्या याच्या शिरा देखील काढून घेऊया आणि याचे छान बारीक असे काप करून घेऊया. अळूचं फतफत करण्याकरिता लागणारं साहित्य म्हणजे आपण घेतलेला एक चमचा दही, सजावटीसाठी आणि वडीत टाकण्याकरिता कोथिंबीर, जिरं, मोहरी, धने पावडर, मीठ, दोन मध्यम आकाराचे कापून घेतलेले कांदे, लिंबू म्हणजे लिंबू पिळून घ्यायचा आहे रस लिंबाचा, हिंग, तिखट, हळद आणि बेसन. ची पानं छान कापून घेतलेली आहे, धुतली, छान कापून घेतलेली आहेत. आता आपण यात घालणार आहोत बेसन. बेसन हवं तितकं घालता येतं, आपल्याला जास्त कमी प्रमाणात जेवढी हवी असली तेवढी वडी करून घेता येते. त्यानंतर आपण यात घालणार आहोत हळद. झणझणीत हवं असेल तर तिखट जास्त घाला किंवा आपल्या चवीनुसार तिखट घालता येतं. हिंग आपण फोडणीत घालणार आहोत. आपल्याला घालायचं आहे तर ही धने पावडर, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि हे लिंबू जे घेतलेलं आहे त्याचा आपण आता अळूंच्या पानाच्या सेवनाने सांधेदुखीत देखील आराम होतो. असे ही अळूची पानं बरीच गुणकारी आहेत. आणि चेहऱ्यावर पुरळ जर असेल, दही घालतोय, चेहऱ्यावर पुरळ येत असेल तर अळूची पानं जाळून नारळाच्या तेलात आपण ही जी लावली पुरळवरती तर त्यात पण आराम. थोडं त्याला तेल लावूया म्हणजे गंजाला ते चिपकणार नाही. आणि थोडंसं पातेल्याला पण तेल लावून घेऊया.
आणि गोळा आता कुकरमध्ये वाफायला ठेवूया. छान असा घट्टसा गोळा तयार झालाय. आता याला वाफवून घेऊया. मी गॅसवर कुकर ठेवलाय, पाणी देखील तापायला ठेवलं आणि पातेल्यात पाणी जाऊ नये म्हणून आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. आपण दोन शिट्या काढणार आहोत. कुकरच्या शिट्या झालेल्या आहे. आता आपण कुकर काढून घेऊया. छान शिजलेलं आहे. दोन चमचे तेल घालूया. आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त तेलही घालू शकता. सगळ्याच रानभाज्यांमध्ये काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण जीवनसत्व वगैरे असतेच. तसं अळूच्या पानांमध्ये पचनक्रिया सुधारण्याचा एक प्रामुख्याने फायबर असल्यामुळे तो एक महत्त्वाचा गुण आहे. पचनक्रिया सुधारते, वजन नियंत्रित देखील राहतं याच्यामुळे. तेल तापवून घेऊया. तोपर्यंत आपला हा गोळा गार होतोय, म्हणजे मग आपल्याला त्याला बारीक करू. मोहरी तडतडायला लागली की आपण त्यात की आपण त्यात जिरं घालूया. त्यानंतर आपण हिंग घालूया, चार मिरची घालू आणि आता कांदा घालूया. छान लालसर कांदा होईपर्यंत परतूया. तोपर्यंत आपण हा केलेला गोळा छान बारीक करून घेऊया. यात सगळं आपण तिखट मीठ वगैरे घातलेलंच असल्यामुळे आता ते घालण्याची गरज नाही आहे. अशी ही बहुगुणकारी अशी अळूची पानं कुठेही उपलब्ध होतात. आपल्या परसबागेत देखील आपण लावू शकतो किंवा ही निघतातही स्वतःहून, म्हणून त्यांना रानभाजी म्हटलेलं आहे. आणि मुलं अशी अळूची पानं खात नाही तेव्हा त्यांना हा झुणका म्हणून म्हणा किंवा ही मोकळी भाजी म्हणून आपण त्यांना डब्यावर देऊ शकतो. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल ही भाजी आणि आवडीने खातीलच अशी मला खात्री आहे. आणि ह्या निमित्त सगळे व्हिटॅमिन वगैरे पोटात गेले पाहिजे, हा मुख्य उद्देश रानभाज्याच्या मागचा सफल होईल अशी मला. दोन सजावटीकरिता आपण काढून घेऊया मिरच्या.
कांदा लाल झालेला आहे. आता आपण त्या आणि छान आता याला परतून घेऊया. अळूच्या पानांच्या बऱ्याच भाज्या होतात, रसाभाजी पण होते, अळूच्या पानांची वडी पण छान होते तळलेली, मांसवडीसारखी, आणि डाळभाजी वगैरे. थोडंसं यात म्हणजे खाजवतं हा प्रकार असतो, म्हणूनच आपण दही आणि लिंबू घातलेला आहे यात, त्याच्यामुळे घसा खाजवणं वगैरे हे काही प्रकार यात होणार नाही. आणि तशी कापतानाही लक्षात येऊनच जाते, पण तसं काही आज झालेलं नाही आहे. अशी सुंदरशी ही.